असं म्हणतात की एखादा देश हा रस्त्यावर असलेल्या वाहतुकीच्या शिस्तीवरून ओळखला जातो. बेशिस्त वाहतुकीमुळे अनेकदा अपघात होतात आणि दोष नसताना काहींना जीव गमवावा लागतो. पण याच बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांकडून दंड आकारला जातो. आता याच दंडाच्या रकमेत वाढ करण्यात आली आहे, त्याची अंमलबजावणीही सुरू झाली आहे. या व्हिडिओतून जाणून घेऊया वाहतुकीचे नियम मोडले तर किती दंड भरावा लागत होता आणि आता त्यात किती वाढ झाली आहे. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. बेशिस्त वाहन चालकांना लगाम घालण्यासाठी RTO विभागानं वाहतुकीचे नियम तयार केलेत आणि हे नियम मोडले तर दंड भरावा लागतो. आता हे नियम कोणते आहेत, त्यासाठी पूर्वी किती दंड भरावा लागायचा आणि आता त्यात किती वाढ झाली आहे, हे सगळं या व्हिडिओतून पाहूया. वाहतूक नियमांनुसार आधी किती दंड भरावा लागत होता आणि आता दंडाची ही रक्कम किती असणार आहे हे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. तुमच्या गाडीची फॅन्सी नंबर प्लेट असेल तर आधी दंडाची रक्कम 100 रुपये इतकी होती. आता फॅन्सी नंबर प्लेट असेल तर दंडाची रक्कम ही 1000 रुपये इतकी करण्यात आली आहे. गाडीला रिफ्लेक्टर्स लावले नसतील तर आधी दंडाची रक्कम 100 रुपये इतकी होती, आता ही रक्कम 1000 रुपये करण्यात आली आहे. दंडाच्या नव्या नियमानुसार गाडी चालवणारा चालक आणि मागे बसलेला सहप्रवासी या दोघांकडे हेल्मेट नसेल तर दंड भरावा लागणार आहे. विना हेल्मेट दुचाकी चालवली तर आधी 100 रुपये दंड भरावा लागत होता, आता हा दंड 500 रुपये इतका भरावा लागणार आहे. दुचाकीवर मागे बसणाऱ्यालाही हेल्मेट सक्ती करण्यात आली आहे. विनापरवाना गाडी चालवली तर आधी 300 रुपये इतका दंड भरावा लागत होता, आता 500 रुपये इतकी दंडाची रक्कम वाढवण्यात आली आहे. विनापात्रता वाहन चालवलं तर आधी 200 रुपये इतका दंड भरावा लागत होता, आता ती रक्कम 500 रुपये इतकी करण्यात आली आहे. अतिवेगामुळे अनेकदा भीषण अपघात झालेले आहेत. महाराष्ट्रात अशा घटना अनेकदा समोर आल्यात, त्यामुळं अतिवेगावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलंय. पूर्वी अतिवेगानं वाहन चालवलं तर 200 रुपये इतकी दंडाची रक्कम आकारण्यात येत होती, आता ती 5 पट वाढवण्यात आली आहे. आता अतिवेगानं वाहन चालवलं तर 1000 रुपये इतका दंड भरावा लागणार आहे. धोकादायक पद्धतीनं वाहन चालवण्यानं देखील अनेकदा अपघाताच्या घटना घडलेल्या आहेत. याबाबतही कठोर पावलं उचलण्यात आली आहेत. तुम्ही धोकादायक पद्धतीनं वाहन चालवलं तर पूर्वी केवळ 200 रुपये इतका दंड भरावा लागत होता, आता ही दंडाची रक्कम तब्बल 2000 रुपये इतकी करण्यात आली आहे. वाहन फिट नसताना पूर्वी केवळ 100 रुपये इतकी दंडाची रक्कम होती, आता हा दंड 500 रुपये इतका करण्यात आलाय. PUC नसेल तर आधी 500 रुपये दंड भरावा लागत होता, आता दंडाची ही रक्कम 500 रुपये इतकीच आहे. त्यात कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये. तुम्ही तुमच्या वाहनात बेकायदेशीरपणे काही बदल केले असतील तर पूर्वी 300 रुपये इतका दंड भरावा लागत होता, आता दंडाची ही रक्कम 1000 रुपये इतकी करण्यात आली आहे. तुम्ही तुमची दुचाकी विना नोंदणी रस्त्यावर चालवली तर पूर्वी 300 रुपये दंड भरावा लागत होता, आता हा दंड 1000 रुपये इतका करण्यात आलाय. तुम्ही तुमची चारचाकी विना नोंदणी रस्त्यावर चालवली तर पूर्वी 1000 रुपये इतका दंड भरावा लागत होता, आता दंडाची ही रक्कम दुप्पट करण्यात आली आहे. आता तुम्हाला 2000 रुपये इतका दंड भरावा लागणार आहे.
तुमचं वाहन विना विमा म्हणजे इन्शुरन्स नसताना चालवत असाल तर आता तुम्हाला मोठा दंड भरावा लागणार आहे. पूर्वी विना विमा वाहनासाठी 300 रुपये इतका दंड भरावा लागत होता. आता दंडाची ही रक्कम 2000 रुपये इतकी करण्यात आली आहे. दुसऱ्याच्या वाहनात बेकायदेशीर बदल केला तर पूर्वी 100 रुपये इतका दंड भरावा लागत होता. आता दंडाची ही रक्कम थेट 1000 रुपये इतकी करण्यात आली आहे. एकंदरीत अपघात रोखण्यासाठी आणि बेशिस्त वाहतुकीला आळा घालण्यासाठी या नियमांची कठोर अंमलबजावणी सुरू झाली आहे आणि त्यासाठीच दंडाची रक्कम अनेक पटींनी वाढवण्यात आली आहे. आता किमान यामुळे तरी अपघात रोखायला मदत होईल का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.